Kharghar वसाहतीमध्ये मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता एका ज्येष्ठ नागरिकाला पोलिसांची नाकाबंदी सुरू असल्याची सबब देऊन दीड लाखांना लुटले आहे. खारघर वसाहतीमधील सेक्टर एकवीस येथील तिरुमाला सोसायटीत राहणारे एकोणऐंशी वर्षीय किसन सोमकुवर हे चिंतामणी सोसायटीमध्ये पायी चालत असताना त्यांना एका व्यक्तीने स्वतः पोलीस असल्याची ओळख सांगून फसवणूक केली. भामट्या व्यक्तीने सोमकुवर यांना परिसरात पोलिसांची नाकाबंदी सुरू असून तुमच्या जवळील सोन्या चांदीचे दागिने काढून खिशात ठेवा असे सांगितले. तसेच हे दागिने ठेवण्यासाठी रुमालात गुंडाळून देण्याचा बहाणा करून हातचलाखीने सोमकुवर यांचे दीड लाखांचे दागिने लुटले. खारघर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंद झाला असून पोलीस या भामट्याचा शोध घेत आहेत. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.